महाडिक उद्योग समूहाच्या राहुलदादा महाडिक सामाजिक संस्था वाळवा यांच्या वतीनं राहुल महाडिक माजी जिल्हा परिषद सदस्य व युवक नेते राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त आज शुक्रवारी दिनांक बारा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता भव्य होड्यांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही माहिती महाडिक सामाजिक संस्थेचे रघुनाथ बागडी व संतोष वाडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. वाळव्यात प्रथमच कृष्णा पात्रात या भव्य होड्यांच्या शर्यती होत आहेत. वाळवा शिरगाव दरम्यानच्या न पुलालगतच्या कोट भागावरील सरकारी घाट ते जुना शिरगाव पाणवठा दरम्यान या शर्यती होतील. कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार धैर्यशील माने आहेत. तसेच जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम हे प्रमुख पाहुणे आहेत. राहुलदादा महाडिक, सम्राट महाडिक, गौरव नायकवडी, शिरगावचे सरपंच दिलीप वाघमारे व वाळव्याचे सरपंच संदेश कांबळे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तर महाडिक समूहाच्या तिसऱ्या पिढीतील यूथ आयकॉन कृष्णराज धनंजय महाडिक हे कार्यक्रमाचं खास आकर्षण असणार आहेत.